वर्तकनगर ठाणे येथील साईबाबा मंदिरात भक्तांची गर्दी. स्वर्गीय बळीभाई नईबागकर यांनी केली 38 वर्षांपूर्वी स्थापना. वर्तकनगर ठाणे येथील साईबाबाचे मंदिर हे प्रति शिर्डी म्हणून सुद्धा ओळखले जाते. वर्तकनगर ठाणे येथील स्वर्गीय बळीभाई नईबागकर यांनी ठाण्यातील भाविक भक्तांसाठी या मंदिराची स्थापना केली. ज्या भाविक भक्तांना शिर्डीला जाणं शक्य होत नाही, असे भाविक भक्त श्री साईबाबांचं दर्शन या मंदिरात घेत असतात आणि आपल्या इच्छा आकांक्षा व्यक्त करीत असतात. श्री साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीनं इथे अनेक समाज उपयोगी उपक्रमसुद्धा राबवले जातात. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, ठाणे.
नमस्कार, आज आपण ठाण्यातील वर्तक नगर येथील प्रति शिर्डी म्हणून ओळख असलेल्या साईबाबा मंदिरात आहोत. साईबाबा मंदिराच्या समितीचे काही सदस्य आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी या विषयावर बातचीत करणार आहोत. भाऊ, काय सांगसाल?
नमस्कार, मी प्रवीण रोठे, या मंदिराचा सहसचिव आहे. मी या मंदिराबद्दल तुम्हाला असं सांगेन की या मंदिराची उभारणी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबागकर यांच्या मार्फत करण्यात आली आहे. गेल्या 37 वर्षापूर्वी एक छोटंसं मंदिर उभारण्यात आलेलं, त्याचं आज हे प्रारूप लोकांना दर्शनासाठी आपण देण्यात आलेलं आहे. तसेच या मंदिरातर्फे आपण दरवर्षी वर्धापन दिन एक सोहळा आयोजित करतो. 3 दिवसाचा प्रोग्राम असतो, तेव्हा लाखोच्या संख्येने इथे भाविक जमा होतात आणि बाबांचं दर्शन घेतात. तसेच त्यांच्या प्रसादासाठी जवळजवळ 20-21 टनाचा बुंदीचे लाडू आपण बनवतो, ते आपण भाविकांना वाटतो. तसेच मंदिरामार्फत वर्षभर आम्ही सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यावरती अनेक उपक्रम राबवतो. तसेच मंदिराची संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीभाई नईबाकर यांच्या मार्गदर्शनाने गेल्या वर्षी आम्ही एक छोटीशी बालवाडी सुरू करण्यात आली, जी मुलांना लोकल परिस्थिती इथूनच्या मुलांना फ्रीमध्ये आम्ही ते त्याचं हे दिलेलं आहे, ऍडमिशन दिलेली आहे. त्याचा उपयोग ते मुलं घेऊन करून घेतात इथे.
शिर्डीच्या साईबाबाच्या धर्तीवर या मंदिराची स्थापना गेल्या 38 वर्षापूर्वी करण्यात आल्याचं संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं आहे. अतिशय सामाजिक असे उपक्रम सुद्धा साई संस्थान वर्तकनगर ठाणे यांच्या माध्यमातून होत असतात. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, ठाणे.